कळंब चांडोली जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार प्रीती प्रवीण थोरात व कळंब पंचायत समिती गणातील shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार राजश्री नितीन भालेराव यांच्या महाळुंगे पडवळ गावामध्ये प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्रीती प्रवीण थोरात व कळंब पंचायत समिती गणाच्या उमेदवार चांगल्या मतांनी निवडून येतील अशी भावना महाळुंगे पडवळ गावच्या ग्रामस्थांनी व्यक्त केल्या.
तुम्ही जिल्हा परिषदेचे उमेदवार आहात, आज महाळुंगे पडवळमध्ये प्रचार करतायत, प्रतिसाद कसा आहे?
हो, आम्ही जिल्हा परिषदेचे उमेदवार आहोत. आम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून मी उमेदवारी मला जाहीर झालेली आहे आणि आम्हाला प्रतिसाद खूप छान आहे महाळुंगे गावच्या ग्रामस्थांचा. स्थानिक लोक आमच्याबरोबर प्रचारात उतरली आहेत. सकाळपासून छान त्यांनी आमचं स्वागत केलं आहे. 2 दिवस झाले आम्ही गावामध्ये फिरतोय, लोकांच्या अडीअडचणी आम्ही त्या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी आहे.
कोणत्या मुद्द्यांवर तुम्ही प्रचार करताय?
आमचे मुद्दे, आमचा उद्देश एकच आहे की आम्हाला जे काही विकासाची कामं बाकी राहिलेली आहेत, आम्ही कुणावर टीका करणार नाही, काही बोलणार नाही, पण आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत. आपले रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, ते सोडवण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बांधवांच्या काही अडचणी असतील, त्यांना शेतीपूरक काही उद्योग आम्हाला त्या ठिकाणी देता येतील का, आमच्या महिलांचं आरोग्य असेल, महिलांचं स्वावलंबन असेल, ह्या बाबतीत आमचा हा उद्देश आहे निवडणुकीचा.
परंतु लोकांकडे तुम्ही जात असताना लोक काय समस्या सांगतात? या भागातल्या काय समस्या आहेत की ज्या सुटलेल्या नाहीत?
लोकांच्या समस्या सगळ्यात जास्त रस्त्याच्या आहेत. रस्ते असतील, ड्रेनेज गटारं असतील आणि लाईटचे, हे प्रामुख्याने मुख्य असे प्रश्न आहेत त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचा दर्जा कुठेतरी खालावत चाललेला आहे असं लोकांचं म्हणणं त्या ठिकाणी आहे.
विरोधी उमेदवार तुमच्यावर, तुमच्या नेत्यांवर किंवा तुमच्यावर टीका करतायत की तुम्ही विकास कामं न करता लोकांकडे मतं मागताय, याला उत्तर कसं द्याल तुम्ही?
विरोधक आमच्यावर टीका करतायत, पण आमचं लक्ष त्यांच्याकडे नाहीच आहे. सगळ्या जनतेचं लक्ष आमच्यावर आहे आणि आम्ही 100% विजय झाल्यानंतर आम्ही आमचं कामातून आमचं हे दाखवणार आहोत की आम्ही कशा पद्धतीनं एक योग्य उमेदवार आहोत. त्याच्यामुळं संधी पूर्ण ह्या ठिकाणी ह्या भागात आम्ही फिरल्यानंतर, ह्याच भागात नाही, कळंब चांडोली गटात आम्ही फिरतोय, गेले 25-30 दिवस आम्ही प्रचार करतोय. लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आहे आणि आम्ही निवडून येणार 100% आम्हाला त्या ठिकाणी खात्री आहे. आम्हाला कुणावरही टीका करायची नाही, एवढंच या ठिकाणी सांगते.
नमस्ते, मी सौ राजश्री नितीन भालेराव. मला shivsena उद्धव बाळासाहेब गटाकडून उमेदवारी मिळाली आहे. माझं चिन्ह आहे मशाल. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे आणि आम्ही कालपासून म्हाळुंगेमध्ये फिरतोय, पण कुठेच आम्हाला विकास दिसत नाही आहे. आम्ही निवडून आलो आहे, आम्ही फिरतोय कालपासनं. रस्ते, लाईट, घरा, आम्ही कालपासून टू व्हीलरवर प्रत्येक घराघरापर्यंत पोचत आहे. दिसतंय आम्हाला लाईट, रस्ते, पाणी, गटर याविषयी आम्ही सगळ्या देखरेख केलेली आहे. हे काम पूर्ण परिपूर्ण करण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करणार आहे. आम्ही तळागाळापर्यंत कामं करणार आहोत आणि लोकांच्या सुखदुःखात नेहमी साथ सहभागी राहणार आहोत.
विजयाची खात्री किती वाटते तुम्हाला?
विजयाची खात्री आता तुम्हाला ही जनताच सांगेल, पाठीमागे उभी आहे तेवढी. 100% एकदम.
नमस्कार. पहिलं तर मी श्रद्धा राहुल पडवळ, उदरमळा येथील ग्रामस्थ आहे. तर आमच्याकडे बरेच जण प्रचारासाठी येऊन गेलेले आहेत, पण मला असं वाटतंय की ह्या दोघींचंही काम अतिशय छान आहे. सर्व गोरगरीब जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे, त्यांच्या साथीने प्रचार करत आहे. तर मी माझ्या समस्या वैयक्तिक म्हणजे आमच्या उदरमाळ्याच्या रस्त्याचं काम आम्ही शिवसेने पक्षामार्फत करून घेतलं, त्यासाठी 25 लाखाचा निधीही आम्हाला मंजूर झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे आमच्या उदरमाळ्यात, परंतु 6 महिने झालेले आहेत जलजीवन योजनेअंतर्गत, परंतु 6 महिने झालेले आहेत, काम बंद आहे, त्याचा कोणीही पाठपुरावा घेत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा प्रचाराला येता तेव्हा लोकांच्या समस्याही जाणून घ्या आणि त्याचं नक्कीच निराकरण करा. फक्त आश्वासनं देऊन चालत नाही, तर तळागाळात जाऊन लोकांचा विचारही केला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि अजून मला एक सांगायचं आहे, परिवर्तन व्हायलाच हवं. जरा लोकांनीही विचार करायला हवा. हे प्रीतीताई थोरात असेल किंवा राजश्रीताई भालेराव असतील, ह्या आपल्या भागातील स्थानिक महिला आहेत, त्यामुळे आणि सुशिक्षित आहे मेन गोष्ट म्हणजे. तर मला जनतेला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही त्यांच्या अनुभवाबरोबर त्यांच्या शिक्षणाचाही विचार करा. अजून सांगायचं गेलं यांच्याबद्दल तर ह्या लोकनियुक्त सरपंच देखील राहिलेले आहेत, त्यामुळे थोडंसं आपण नव्या दृष्टीने विचार केला पाहिजे. काहीतरी बदल हवा असेल तर सर्वांनीच बदलायला हवं असं मला वाटतं.
इथे उमेदवार फिरतात आणि जो लोकांचा प्रतिसाद मिळतोय तो अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. आणि एक युवकांच्या दृष्टीने एक गेली 4 ते 5 वर्ष झाले आम्ही पाहतोय, गावात कामं यांच्यामार्फत केली जातात, त्यांच्यामार्फत केली जातात. जिल्हा परिषदांची कामं तर कुठं काही म्हणजे क्वचित 1, 2, 3 ठिकाणी 2-3 कामं आहेत. आता कुंडलिक भाऊ घोडेकर आहेत आमचे सरपंच, त्यांच्या काळापासून पाहतोय, त्यांनी ग्रामपंचायत पाडण्यापासून तर उभारण्यापर्यंत काम केले, पण नंतर ग्रामपंचायतला साधं ह्या माणसांनी स्वतःची नावंसुद्धा नाही लावली.
चांगला विकास केला. त्याच्यानंतर अनिल पडवळ बापू आमचे उपसरपंच झाले, त्यांच्या काळात ह्या रोडचं काम झालं shivsena पक्षामार्फत. गेली 30 ते 40 वर्ष झाले ही वस्ती पक्षाच्या पाठीमागं उभी होती, त्यामार्फत पाण्याच्या टाकीचं काम केलं. त्याच्यानंतर आता हे जलजीवनमार्फत एक दुसरी टाकी मंजूर आहे. किती दिवस झाले, वर्ष झाले, गावातल्या 3 ते 4 टाक्या ह्या अशाच पडल्यात बांधून, त्याच्याकडं कोणी लक्ष देत नाही. पाईप पडले तिकडं तिकडं, कोणी येते उचलून घेऊन जाते, कोण लक्ष देत नाही. अशी आणि जी गावात जी कामं चालू आहेत ना, विरोधक सांगतात ना की आम्ही ही कामं केल्यात, ती कामं केल्यात, ही कामं ही ग्रामपंचायतच्या मार्फत झालेली आहेत. ह्या 5 वर्षाच्या बॉडीमध्ये ग्रामपंचायतचे सदस्य सगळ्यांनी चांगलं काम केले, सगळ्यांनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावात कामं झालेली आहेत. ही काय बाकीच्यांनी कोणी केलेली नाही. इथलं जे विरोधक सांगतात, स्वतः श्रेय घेतात ना, की माझं मत आहे गाववाल्यांनी, हे गाववाल्यांनाच याचं श्रेय दिलं पाहिजे. हे गावातल्या ज्या ग्रामपंचायतची बॉडी यांनी केलेली कामं आहेत ही. सगळीकडे लाईट दिसतात. आत्तापर्यंत तुम्ही सांगा कुठं होतं का? आत्ता सगळीकडे ही बॉडी आल्यानंतर 15 ते 20 हायमॅक्स गावात लागलेले आहेत सगळीकडे. त्याच्यानंतर जिथं जिथं ड्रेनेजसारखा प्रश्न होता तो ग्रामीण भागात हा गावातल्या ठिकाणी करायचे, पण आता तुम्ही जर पाहिलं तर एक 4-5 वस्त्यांमध्ये ड्रेनेजची सुद्धा कामं झालेली आहेत. म्हणजे आता एक 2, 3, 4, 5 वस्त्या सोडल्या तर ड्रेनेजचा प्रश्न राहिला असेल.
आता महाळुंगे पडवळमध्ये दोनही पक्षाचे उमेदवार प्रचार करतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचा पण प्रचार सुरू आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची shivsena यांचा एकत्रित प्रचार सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सांगतायत की आम्ही विकास केलाय, विकासाच्या मुद्द्यावर मते मागतायत. तर विरोधी उमेदवार जे आहेत shivsena आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते सांगतायत आम्ही विकास करणार आहोत. तर महाळुंगे पडवळ गाव नक्की कोणासोबत जाईल? जे विकासाचं आश्वासन देते त्यांच्याबरोबर जातील की ज्यांनी विकास केला आहे असं म्हणतायत त्यांच्यासोबत जातील?
आता तुम्ही म्हणताय जर विकास केलाय तर आत्ताच्या गेल्या निवडणुकीत जी वळसे पाटलांची निवडणूक झाली त्यावेळेस सुद्धा गाव एवढं खर्च, एवढा पैसा हे करून सुद्धा 50-50% मतदान झालं. गोरगरीब जनतेने मतदान केलं ना निकम साहेबांना, का नाही केलं? त्यांच्याकडे कुठं आमदारकी होती का जिल्हा परिषद सदस्य होतं, काय होतं? लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारी माणसं पाहिजे आणि त्याच्याबरोबर कामं पण केली पाहिजे ना.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.